एक कप रव्यापासून हा झटपट बनणारा नाश्ता, तेही अगदी दहा मिनिटात होणारा नाश्ता आहे आणि एक कप रवा आणि घरातील काही साहित्यामध्ये होणारा नाश्ता आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता आपल्याला काय होतं, कधी कधी सकाळी खूप घाई गडबड असते आणि अशामध्ये आपल्याला काहीतरी हेल्दी खायचं असतं, तर तुम्ही अशा प्रकारे रवा नाश्ता नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान होतो. आता इथे पहिले यासाठी लागणारी चटणी करून घेऊया. आता इथे मी कोथिंबीर घेतली आहे, थोडा लसूण, थोडंसं डाळवं, चवीपुरतं मीठ आणि अर्धा लिंबू आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि थोडंसं मीठ आणि थोडं पाणी टाकून ही चटणी मिक्सरला फिरून घ्यायची आहे बारीक. आता तुम्ही हवं असल्यास याच्यात काळं मीठ, जिरे, धने हे पण टाकू शकता. आता इथे दोन मी कच्चे बटाटे घेतलेत. दोन कच्चे बटाटे घ्यायचे आणि त्याला असं किसून घ्यायचे. या बटाट्याने ना खूप छान नाश्ता होतो, कुरकुरीत लागतो आणि चविष्टही लागतो. तर मी दोन बटाटे इथं किसून घेत आहे. तर नक्की अशा प्रकारे नाश्ता तुम्ही ट्राय करा, खूप कमी वेळ लागतो आणि अगदी घरच्या साहित्यात होणारा नाश्ता आहे. आता इथं मी एक कप रवा घेतला आहे. आता हा रवा जाड होता पण मी मिक्सरमध्ये फिरून घेतला आहे. तुमच्याकडे जर पहिलेच बारीक रवा असेल तर तुम्ही तो घेऊ शकता. आणि त्याच कपाने मी पाव कप बेसन घेतलं आहे आणि दोन बारीक कापून कांदे घेतलेत, थोडीशी कोथिंबीर, एक टमाटर घेतलं आहे कापून आणि लसूण मिरचीची पेस्ट घेतली. आता तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही ही पेस्ट घेऊ शकता. आता तुम्हाला याच्यात जर अजून भाज्या टाकायच्या असतील म्हणजे फ्लावर किंवा पत्ताकोबी किंवा गाजर, शिमला मिरची या सर्व भाज्या तुम्ही बारीक कापून याच्यात टाकू शकता, अजून हेल्दी होतो हा नाश्ता. तर याच्यामध्ये परत मी अर्धा लिंबू पिळून टाकला आहे आणि चवीपुरतं मीठ. आता इथे मी जिरे आणि धने पावडर आहे हे अर्धा चमच टाकला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हळद टाकून घ्यायची अर्धा टीस्पून. आता तुम्ही याच्यात पाहिजे तर आमचूर पावडर पण टाकू शकता थोडंसं, किंवा चाट मसाला, त्याने टेस्ट अजून छान येते. आता याला ना थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला जर लिंबू नसेल टाकायचं याच्यात तर तुम्ही दही किंवा ताक पण टाकू शकता. आता छान थोडं थोडं पाणी टाकून याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सोपी सोपा ना बनवायला खूप सोपी रेसिपी आहे ही आणि पटकन होणारी रेसिपी आहे आणि सर्वांना आवडणारी रेसिपी आहे आणि अगदी दहा मिनिटात होणारी रेसिपी आहे. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे याला पाच मिनटं रेस्टसाठीच ठेवायचं आणि त्यानंतर मी इथे याला एक फोडणी देणार आहे. या फोडणीमध्ये मी एक पळी तेल घेतलं आहे, थोडासा कढीपत्ता, थोडा हिंग म्हणजे अर्धा टीस्पून हिंग आणि मोहरी आणि जिरे अर्धा चम्मच. आता छान कडकडून ही फोडणी द्यायची आणि याच्यात ओतून घ्यायची फोडणी आणि परत याला मिक्स करायचे. फोडणी दिल्याने काय होईल, अजून जास्त याला टेस्ट येते, खूप छान होतो हा नाश्ता. तर याला परत असं मिक्स करायचं. याला जर तुम्हाला वाटत असेल हे जरासं ठीक आहे तर याच्यात थोडंसं तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता.
आता इथे काय करायचं आहे, अर्धा चम्मच इनो टाकायचा आहे. तर इनो का टाकायचा आहे, तर हा नाश्ता एकदम हलका आणि जाळीदार होतो मग आणि फुगतो पण, त्यामुळे इनो टाकायचा आहे. तुम्हाला इनो टाकायचं तर टाका किंवा स्किपही करू शकता, किंवा तुमच्या घरात जर खायचा सोडा असेल तर तुम्ही तुम्ही चिमूटभर तो सोडाही टाकू शकता, किंवा तुम्हाला सोडा इनो काय नसेल टाकायचं तर तुम्ही असाही बनवू शकता. आता तुम्हाला जर चिला याचा बनवायचा असेल किंवा अजून काही बनवायचं असेल तर तुम्ही याचं बेटर थोडंसं पातळ करा आणि बनवा. आता मला थोडंसं जाडसरच हा नाश्ता बनवायचा आहे म्हणून मी थोडं घट्टसर असं याचं बॅटर ठेवलेलं आहे. आता मी ते नॉनस्टिक पॅन घेतला आहे. आता तुम्ही नॉनस्टिक पॅन घेतल्याने काय होईल, हा नाश्ता ना तव्याला चिपकणार नाही. तर मी ते पॅन घेतलं, त्यामध्ये मी थोडंसं तेल लावलं आहे पॅनला आणि त्यावर तीळ टाकून घेतलेत. आता तीळ टाकल्यानंतर हे बॅटर टाकायचं आहे. इथे मी तीन पळ्या बॅटर टाकून घेतले, म्हणजे तीन चम्मच टाकलेत, मोठे चम्मच आहेत. तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर तुम्ही थोडं पातळ हे मिश्रण करा आणि पातळ चिलासारखं बनवू शकता. आता मी एवढं जाड बनवलं आहे कारण याच्यात आपण खा इनो टाकला ना तर फुगतं आणि सर्वच हेल्दी साहित्य टाकलेलं आहे, तर त्यामुळे हा नाश्ता खूप छान होणार आहे. आता साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे. तुम्हाला जर तेल नाही पाहिजे असेल तर तुम्ही नाही टाकू शकता तरी चालतं, म्हणजे नाही टाकलं तरी चालतं. तर मी थोडं साईडने तेल सोडलं आहे आणि थोडीशी याला वाफ देऊन घेत आहे. इथे गॅसची फ्लेम स्लोच आहे, म्हणजे मीडियम आहे. बघू शकता किती अलगद हा पॅनपासून साईडला होत आहे. त्याला पलटी करायचे, किती छान दिसत आहे, क्रिस्पी ब्राऊन रंगाचं होत आहे आणि चवीलाही तेवढाच छान लागतो. तर याला छान दोन्ही बाजूनी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. या नाश्त्याला खूप छान लागतो. एकदा जर तुम्ही असा नाश्ता बनवला ना तर तुम्हाला बार बार बनवायची इच्छा होईल. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा. आता याला छान मी दोन्ही बाजूनी भा भाजून घेत आहे. तुम्हाला जर तेल अजून टाकायचं असेल याच्यामध्ये तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही पण टाकू शकता. तर मी लाल पलटी करून भाजून घेतले आणि एका ताटात काढून घेतले. आता तुम्हाला मी दुसरा पण असंच करून दाखवते. आता याच्यात मी परत थोडंसं तेल टाकलं आहे. आता ह्या पॅनला काही चिपकणार नाही, तर तुम्हाला तेल जर नसेल टाकायचं तर तुम्ही स्किप पण करू शकता, म्हणजे आता यावेळेस तेल नाही टाकू शक नाही टाकलं तरी चालतं. तर इथे मी परत तीन पळ्या हे बॅटर टाकून घेतलं आहे. पॅनला तेल लावलं आहे आणि त्यावर थोडेसे तीळ टाकलेत आणि परत मी हे बॅटर टाकलं आणि याच्यावर थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता परत याला वाफेवर थोडं पा दोन तीन मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे. छान हलका नाश्ता होतो हा. आता मी याच्यावर झाकण ठेवून दोन तीन मिनटं याला वाफवून घेणार आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारे मोठा पॅन असेल ना तर तुम्ही याला पातळ असा मोठा पण बनवू शकता, ढोशासारखा खूप छान होतो, किंवा चिला पण बोलू शकता तुम्ही.
आता मी याच्यात पण साईडने थोडंसं तेल टाकून घेत आहे आणि झाकण ठेवून दोन तीन मिनटं वाफ काढून घेत आहे घेणार आहे. तर बघू शकता हा वरतून शिजलेला आहे. याला बघा बबल्स आलेले आहेत थोडे थोडे. तर हा शिजलेला आहे, वरतून भाजलेला आहे. आता आपण याला पलटी करून घेऊ. बघू शकता किती खरपूस दिसत आहे, किती छान दिसत आहे. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. आता याला झाकण का ठेवायचं, या आतपर्यंत छान शिजला पाहिजे म्हणून याच्यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. आता मेथीच्या भाजीचं पण सीझन आलेलं आहे, तर तुम्ही ना मेथीच्या भाजीचं पण अशा प्रकारे करू शकता. म्हणजे याच्यात मेथीची भाजी कापून टाकू शकता आणि बनवू शकता, किंवा पालकाची भाजी किंवा कुठलीही भाजी बारीक कापून याच्यात टाकून अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. तर मी दुसरा पण आता इथं करून दाखवला आहे. दोन्ही साईडने छान याला पण मी खरपूस भाजून घेतला आहे. आता मी तुम्हाला याला कट करून दाखवत आहे. तुम्ही कशाही कशा पण प्रकारे कट करू शकता, म्हणजे कसंही कट करू शकता. मी असं पिझ्झासारखं कट करून दाखवणार आहे तुम्हाला. बघू शकता किती छान कट होत आहे कट होत आहे. अजिबात सुरीला पण चिपकत नाही आणि ताटाला पण चिपकत नाही. खूप छान झालेला आहे नाश्ता. हे बघा आतून किती छान जाळी आलेली आहे आणि वरतून पण जाळी आली आणि छान खरपूस भाजला गेलेला आहे आणि टेस्ट पण तेवढीच छान आहे. तर नक्कीच अशा प्रकारे ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता याच्यासोबत मी ती चटणी घेणार आहे वाटीमध्ये, जी मी चटणी दाखवली तुम्हाला करून ती, किंवा तुम्ही सॉससोबत पण खाऊ शकता किंवा कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा असाच नुसताही खाऊ शकता. आता मी याला पिझ्झाच्या आकारामध्ये कट करून घेत आहे. तर माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.